देवळे नगरातलं जुने अपार्टमेंट ब्लॉक शांती निवास हद्दपार लोकांनी थोडं विसरलं होतं. इमारत जुनी होती, बाहेरून सुंदर दिसायची, पण आतलं वातावरण नेहमी थोडं अंधारलेलं आणि शांततेतून विचित्र गूढ झळकत असायचं. नवी येणारी एक तरुणी अनिका नोकरीसाठी या अपार्टमेंटमध्ये आली. तिला तिचा फ्लॅट आवडला. खिडकीतून बाहेर हिरवळीचा झुरळा, दिवसभर सूर्यप्रकाश आणि शांत परिसर. पण पहिल्या रात्रीच काहीतरी अजीब घडलं. तिने बाथरूममध्ये झोपायच्या आधी दिवा बंद केला. अचानक कुठेतरी घड्याळाच्या आवाजासारखं काही खणखणाट ऐकवलं, जणू कोणी तिच्या खोलीत पावलांचे ठिणगी मोजत चाललंय. अनिका डोकं वाकवून पाहते, पण कोठेही कोणी दिसत नव्हतं. हृदय धडधडायला लागलं, पण तिने स्वतःला सांभाळलं आणि झोपायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी अनिकाने अपार्टमेंटमधील इतर रहिवाशांशी बोललं. सगळेजण शांत आणि मैत्रीपूर्ण होते, पण त्यांना फ्लॅट नंबर 303च्या जुनी रहिवासी स्त्रीबद्दल बोलायला अडचण वाटत होती. ती ती आत अजून राहते असं काहीजण म्हणतात, एका वृद्ध महिलेनं थोडंसं हसून सांगितलं, पण डोळे डोक्यात खूप आश्चर्य व्यक्त करत होते. अनिकाला पहिल्या आठवड्यापासूनच रात्री खिडकीतून कोणीतरी तिच्याकडे पाहत असल्याचा भास होऊ लागला. कधी काचित तिचा प्रतिबिंब दिसायचा, पण मागे वळून पाहिलं तर कोणी नसतं. तिला वाटलं कदाचित ही तिची कल्पना आहे, थोडा ताण आहे. पण गोष्टी जास्त विचित्र झाल्या. एक रात्री अनिका जाग आली. तिला अचानक तिच्या खोलीत एक थंड हवेचा झोक जाणवलं आणि त्या खोलीत फ्लॅट नंबर 303ची महिला उभी होती, अगदी समोर, शांतपणे तिच्या हळूवार पण शून्यसदृश डोळ्यांनी तिला पाहत. अनिकाचा श्वास अडकला. ती बोलू शकली नाही. महिला हळूच हसली, पण त्यात हसण्याचा आवाज नव्हता, जणू आवाज शून्यातून स्वतः तयार होतोय. अनिकाने पळायला सुरुवात केली, पण दरवाजा स्वतःच बंद झाला. तिने जोरजोराने ओरडले, कोणी आहे? बाहेर यावा. पण आवाज खोलीत गुंजला आणि निघून गेला. दुसऱ्या दिवशी अनिकाने शोध घेतला. 303 फ्लॅट रिक्त होता आणि त्याचं नाव कोणत्याही यादीत नव्हतं. रहिवाशांनी मात्र सांगितलं की असाच एक स्त्री काही वर्षांपूर्वी या अपार्टमेंटमध्ये राहायची आणि एका रात्री कधीच परत आले नाही. अनिका तिथे राहू शकली नाही. तिने लगेच फ्लॅट बदलला, पण काहीतरी विचित्र होत राहिलं. ज्या रात्री ती नवीन फ्लॅटमध्ये झोपली, तिला काचेतून एखाद्या स्त्रीची झलक दिसली, हळूच हसताना. काही जण म्हणतात ती महिला अजूनही त्या अपार्टमेंटमध्ये कुणावरही लक्ष ठेवते आणि ज्या फ्लॅटमध्ये ती राहत होती तिथून कधीच कोणी तिला पुन्हा दिसण्याशिवाय सुरक्षित नाही. तुम्ही जर शांती निवासमध्ये कधीही राहाल तर सावध रहा आणि रात्री खिडक्यांकडे पाहू नका. अनिका नवीन फ्लॅटमध्ये गेल्यानंतरही ती स्त्री तिच्या नजरेपासून सुटलेली नव्हती. रात्री जेव्हा सर्व शांत असायचं, तिला काचेतून तिचं प्रतिबिंब दिसायचं, पण हे प्रतिबिंब फक्त तिच्यासाठी नव्हतं. त्या स्त्रीच्या डोळ्यांत असलेला थंडगार, रिक्त आणि विचित्र नजरेचा सामना अनिकाला सतत त्रस्त करत होता. एक रात्री अनिकाने ठरवलं की तिचा भीतीशी सामना करायचा. ती दिवा लावून बसली आणि हळूच म्हणाली, तुम्ही कोण आहात? मला का त्रास देता? सुरुवातीला शांतता होती. मग अचानक खिडकी हळूहळू उघडली आणि थंड वारा खोलीत फिरला. त्या वाऱ्यासोबत एखाद्या स्त्रीच्या कुजबुजाचा आवाज आला, मी इथे आहे. अनिकाला अंगावर काटा आला.
तिने दरवाजा बंद केला, पण दरवाजाची जाडी हळूहळू हलू लागली, जणू कोणी बाहेरून ढकलत होतं. ती जोरात ओरडली, पण आवाज कधीच बाहेर पोहोचला नाही. त्यानंतर काही दिवस अनिकाने लक्ष दिलं की तिच्या वस्तू हलवलेल्या आहेत, कपाटात कपडे बदललेले, बाथरूममध्ये काहीतरी ठेवलेले. आणि सर्वात विचित्र म्हणजे तिच्या फोनवर असलेल्या आठवणी अचानक न दिसण्या लागल्या. एक रात्री तिने ठरवलं की ही गोष्ट शोधायची आणि त्या स्त्रीचा गुपित उलगडायचं. तिने अपार्टमेंटमधील जुने कागदपत्रे, रहिवाशांचे जुने फोटो पाहिले आणि तिला समजलं की ती स्त्री काही वर्षांपूर्वी या अपार्टमेंटमध्ये एका भयंकर दुर्घटनेत गायब झाली होती, पण लोकांनी तिचा मृत्यू जाहीर केला नाही. ती तिचा काळजीत मृत्यू आणि अपूर्ण इच्छा पूर्ण करण्यासाठी या जागेत अडकली आहे, एका वृद्ध रहिवाशाने सांगितलं. ज्याने तिला पाहिलं तो तिच्या शून्यात अडकतो. अनिकाने मनाशी ठरवलं की ती तिला शांत करायला हवी. तिने एक छोटा तांबडा दीप, काही पवित्र धूप आणि मोरपंख ठेवून तिला शांती देण्याचा प्रयत्न केला. रात्री ती स्त्री परत उभी राहिली, पण हळूहळू तिच्या चेहऱ्यावर शांतीचा भाव उमटला. परंतु शेवटी जेव्हा अनिका शांततेसाठी झोपली, तिला खिडकीतून एक अंतिम झलक दिसली. ती स्त्री हळूच हसत होती आणि अचानक अदृश्य झाली. अनिकाला वाटलं की ती कदाचित नक्कीच शांतीला पोहोचली आहे. पण त्याच रात्री दुसऱ्या अपार्टमेंटच्या खिडकीतून एखाद्या अज्ञात डोळ्यांचा प्रतिबिंब दिसलं. अनिका थरथरली, जणू काही नवीन गूढ येण्यास तयार आहे. अनिकाला वाटलं की ती स्त्री शांतीला पोहोचली आहे, पण दुसऱ्या रात्री जे घडलं त्याने तिची भीती पुन्हा जागी केली. तिच्या खिडकीतून अज्ञात डोळे पुन्हा दिसले, पण यावेळेस ते फक्त तिच्याकडे बघत नव्हते, काहीतरी बोलत होते, पण आवाज ऐकू येत नव्हता. अनिकाला वाटलं की हे स्वप्न आहे, पण तिच्या खोलीतील वस्तू स्वतः हलू लागल्या. अनिका गुप्त ठिकाणी फ्लॅटमधील जुने दस्तऐवज शोधू लागली. तिने पाहिलं की फ्लॅट नंबर 303 मध्ये राहत असलेल्या त्या स्त्रीला अपार्टमेंटमधील रहिवाशांनी गुपचूप ठार केले होते, कारण ती काही रहस्य जाणत होती, अपार्टमेंटमध्ये लपलेली एक जुनी गूढ संपत्ती. तिचा मृत्यू अपूर्ण होता, तिची आत्मा अर्धवट प्रलंबित होती आणि ती कोणालाही त्रास देत होती जे तिच्या गुपिताशी जवळ जाऊ शकतं. अनिकाने ठरवलं की तिला पूर्ण शांती मिळवून द्यायची आहे. ती रात्री पवित्र दीप, धूप आणि मोरपंख घेऊन त्या फ्लॅटकडे गेली. तिने गूढ मंत्र आणि अनुष्ठान सुरू केले. अचानक खोलीत थंडगार वारा वाजला आणि एखाद्या स्त्रीची आकृती प्रकट झाली. आधीची भीती आणि शून्याचे डोळे आता शांत आणि प्रेमळ दिसत होते. स्त्रीने हळूहळू अनिकाकडे हसत हळूच निघून जाण्याचा इशारा केला. अनिकाला समजलं की ती आता शांतीला पोहोचली आहे, पण तिचा गुप्त त्रास अपूर्ण रहिवाशांसाठी आणि अपार्टमेंटसाठी एक सततची चेतावणी आहे. अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्यांनी जर तिचे रहस्य उलगडले किंवा त्रास दिला तर ती पुन्हा दिसू शकते. काही दिवसांनंतर अनिका शहर सोडून गेली, पण शांती निवासमध्ये रात्री काळोखात काहीतरी हलत असल्याचे काही रहिवाश पाहतात आणि कधी कधी खिडकीतून एक हळूवार हसणारी आकृती दिसते, जणू चेतावणी देत आहे. जिथे गूढ अज्ञात आहे तिथे सावध रहा.